तर बघा काय बातमी आहे. देशभरातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. जसं की आपणास माहीत आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने गेल्या वर्षीच शेवटी एक महत्त्वाचा निर्णय दिला, शिक्षकांना टी ई टी सक्तीची करण्यात आली. ज्या शिक्षकांना टी ई टीची परीक्षा दिली नाही त्यांना दोन वर्षाच्या मुदतीत टी ई टी उत्तीर्ण होण्याचे आदेश देण्यात आले. तसेच जे शिक्षक ही परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती मिळणार असं यातून स्पष्ट झालं. दरम्यान आता टी ई टी सक्तीच्या संदर्भातील एक महत्त्वाची माहिती समोर येते येत आहे. काही शिक्षकांना टी ई टी सक्तीचा निर्णय लागू राहणार नाही, म्हणजेच या आदेशातून त्यांना सूट मिळणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण कोणत्या शिक्षकांना टी ई टी सक्तीच्या निर्णयातून वगळले जाऊ शकते या संदर्भातील माहिती जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. तर बघा, हजारो शिक्षकांना मिळणारे दिलासा. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून टी ई टी परीक्षामधून काही शिक्षकांना सूट दिली जाणार असून याकरता राज्य शासनाकडून शिक्षकाबाबत सविस्तर माहिती मागवण्यात आली आहे. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य शासनाच्या महत्त्वाच्या परिपत्रकानुसार शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीमधून सूट देणे कामी आवश्यक माहिती मागवण्यात आली आहे. राज्य सरकारकडून शिक्षकांच्या वयोगटानुसार माहिती मागवण्यात आली असल्याचं सांगण्यात सांग सांगितलं गेलं आहे. या आदेशात दोन हजार अकरा पूर्वी शासनसेवेत रुजू झालेल्या शिक्षकांची व त्यानंतर रुजू झालेल्या शिक्षकांची स्वतंत्र माहिती मागवण्यात आली असल्याचं सांगितलं गेलं आहे. यावरून ज्या शिक्षकांची नियुक्ती राष्ट्रीय बाल हक्क शिक्षण कायदा लागू झाल्यानंतर झाली आहे अशा शिक्षकांना टी ई टी सक्तीची राहणार नाही असं म्हटलं आहे. पण ज्या शिक्षकांची नियुक्ती दोन हजार अकराच्या आधी म्हणजेच रा अहवाल राष्ट्र म्हणजे राष्ट्रीय बालहक्क शिक्षण कायदा लागू होण्याआधी झाली असेल अशा शिक्षकांना टी ई टीमधून कदाचित सूट मिळण्याची शक्यता आहे. नक्कीच या सदर शिक्षकांना टी ई टी सक्तीच्या निर्णयातून सूट मिळाली तर त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.